चांगल्या कर्मांचे फळ नक्कीच परत मिळते. तुम्ही हे वाक्य ऐकले असेलच की तुम्ही जे काही कराल तेच तुम्हाला मिळेल. पण आज आम्ही तुमच्यासमोर एक खरी कहाणी घेऊन आलो आहोत, ज्यामध्ये तुम्हाला ही म्हण खरी होताना दिसेल. चला आजची कहाणी सुरू करूया. चांगल्या कर्मांचे फळ नक्कीच परत मिळते. चांगल्या कर्मांचे फळ नक्कीच परत मिळते. मराठीत भावनिक कथा. एकेकाळी एक गरीब मुलगा छोट्या छोट्या वस्तू विकून त्याच्या घरखर्चासाठी आणि शाळेच्या फीसाठी पैसे गोळा करायचा. तो खूप मेहनती होता. दररोजप्रमाणे तो वस्तू विकायला जात असे. वस्तू विकताना तो इतका थकला की त्याला खूप भूक लागली. म्हणून त्याने विचार केला की पुढच्या वेळी जो कोणी त्याच्या घरी येईल, मी त्यांच्याकडून पैशाऐवजी वस्तूंच्या बदल्यात काही अन्न स्वीकारेन, जेणेकरून माझे पोट भरेल आणि मी चांगले काम करू शकेन. असा विचार करत तो एका घराकडे गेला आणि दार ठोठावले. दार उघडले आणि एका मुलीने दार उघडले. त्याला पाहून तो म्हणू शकला नाही की त्याने वस्तू विकण्याऐवजी जेवावे. तो इतका थकला होता की त्याला काहीही समजावून सांगण्याची ताकद नव्हती. म्हणून तो म्हणाला, मला पाणी हवे आहे. मुलीने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले. तो खूप थकलेला आणि काळजीत दिसत होता. तिला समजले की तोही भुकेला आहे. म्हणून काहीही न बोलता तिने त्याला अन्न आणि पाणी आणून दिले. जेव्हा मुलाला दिसले की मुलगी त्याच्याकडे अन्न घेऊन येत आहे, तेव्हा त्याने लगेच अन्न घेतले आणि ते खाल्ले. जेवण झाल्यावर तो म्हणाला, तू मला जेवण the less, त्या बदल्यात तू माझ्या वस्तूंमधून काहीही घेऊ शकतोस. मुलगी म्हणाली, मला तुमच्या वस्तूंमधून काहीही नको आहे. तुला पाहिल्यानंतर मला समजले की तू खूप थकली आहेस, म्हणून मी तुझ्यासाठी जेवण आणि पाणी आणले. माझी आई म्हणते की माणसाने नेहमी चांगले कर्म करावे, ही देखील देवाची इच्छा आहे. असे म्हणत मुलीने दार बंद केले. तो मुलगा त्याच्या घराकडे गेला. वर्षे गेली आणि हळूहळू त्या मुलाने आपले शालेय शिक्षण पूर्ण केले. आता तो थोडेसे कमाई करण्यास सक्षम झाला. म्हणून त्याने ठरवले की आता त्याला डॉक्टर व्हायचे आहे. म्हणून त्याने एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि काम करत असताना कॉलेजची फी भरत राहिला. आता तो खूप चांगला डॉक्टर झाला होता. एकदा एका मुलीला त्याच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले, ज्याची तब्येत खूप खराब होती.
जेव्हा त्या मुलाने मुलीला पाहिले तेव्हा त्याला समजले, ही तीच मुलगी आहे जिने इतक्या वर्षांपूर्वी मला अन्नासोबत पाणीही दिले होते. आता डॉक्टरांना कोणत्याही किमतीत मुलीचा जीव वाचवायचा होता, म्हणून त्यांनी त्यांच्या वरिष्ठ डॉक्टरांशी बोलून तिच्यावर चांगले उपचार केले आणि ती पूर्णपणे बरी झाली. मुलीच्या कुटुंबाकडे तिला योग्य उपचार देण्यासाठी पुरेसे पैसे नव्हते, पण डॉक्टरांनी स्वतःच्या पैशाने या मुलीवर उपचार केले. डॉक्टरांनी बिलासोबत एका लिफाफ्यात एक पत्र लिहून मुलीला दिले. जेव्हा मुलीने लिफाफा उघडला तेव्हा तिला तिचे बिल भरल्याचे आढळले. हे पाहून तिला आश्चर्य वाटले, शेवटी माझे बिल कोणी भरले? त्यानंतर त्याने त्याच लिफाफ्यात ठेवलेले पत्र उघडले, ज्यामध्ये लिहिले होते की तुमचे बिल अजून भरलेले नाही. तुम्ही खूप वर्षांपूर्वी एका मुलाला पाणी आणि जेवण दिले होते आणि त्याचे बिलही भरले होते. तुम्हाला आजच ते कळले. हे वाचून मुलीला खूप वाईट वाटले आणि तिला आठवले की बऱ्याच वर्षांपूर्वी तिने एका मुलाला पाणी आणि जेवण दिले होते. तेवढ्यात डॉक्टर आले आणि त्याच्या शेजारी उभे राहिले आणि विचारले, तुमची तब्येत आता कशी आहे? मुलगी म्हणाली, डॉक्टर साहेब, मी पूर्णपणे ठीक आहे. मला जाणून घ्यायचे आहे की माझे बिल कोणी भरले. डॉक्टर म्हणाले, मी तुमचे बिल भरले आहे. मी तोच मुलगा आहे ज्याला तू इतक्या वर्षांपूर्वी पाणी आणि अन्न दिले होतेस. आज मी तुमच्या चांगल्या कर्मांचे फळ परत केले आहे. मुलगी म्हणाली, तुम्हाला पाहून मला खूप आनंद झाला की तुम्ही खूप मेहनत करून इतके मोठे डॉक्टर झाला आहात. खूप खूप धन्यवाद. तू माझ्यासाठी खूप काही केलेस. डॉक्टर म्हणाले, मी तुमच्यासाठी काहीही केलेले नाही. तुम्ही जे काही केले आहे ते तुमच्याकडे परत आले आहे. आज माझ्या अनुभवाने मला सांगितले आहे की माणूस जे काही करतो ते त्याच्याकडेच परत येते. मुलीने पुन्हा डॉक्टरांचे आभार मानले आणि ती तिच्या कुटुंबासह घरी गेली. या कथेतून आपण शिकतो की आपण जे काही करतो, चांगले किंवा वाईट, ते आपल्याकडे दुसऱ्या स्वरूपात किंवा रंगात परत येते. म्हणून नेहमी चांगले करत राहा, जेणेकरून ते चांगले एक दिवस आपल्यापर्यंतही पोहोचेल. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमची मराठीतील भावनिक कथा चांगल्या कर्मांचे फळ नक्कीच मिळते आवडली असेल तर तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि तुम्हाला आमची कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये कळवा. नमो बुद्धाय.